कुठेतरी कधीतरी तुला डोळे भरून पाहावंसं वाटतं. कुठेतरी कधीतरी तुला डोळे भरून पाहावंसं वाटतं. पापण्या मिटता मिटता डोळ्यातलं पाणी टचकन खाली येतं. तिची तक्रार आहे की मी प्रत्येक मुलीकडे बघून हसतो. तिची तक्रार आहे की मी प्रत्येक मुलीकडे बघून हसतो. कसं सांगू तिला, प्रत्येक मुलीमध्ये मला तिचाच चेहरा दिसतो. तू असं कशी पाहिलास की वाटलं खरंच पाऊस पडायला हवा. तू असं कशी पाहिलास की वाटलं खरंच पाऊस पडायला हवा. मी अंग चोरताना तुझा धिटाईचा स्पर्श घडायला हवा. मी मुद्दामच छत्री आणत नाही पाऊस येणार म्हणून. मी मुद्दामच छत्री आणत नाही पाऊस येणार म्हणून. मला भिजताना पहिले तू छत्रीत घेणार म्हणून. मला विसरण्याची तुझी सवय जुनी आहे. मला विसरण्याची तुझी सवय जुनी आहे. तुझ्या आठवणीत माझी रात्र सुनी आहे. तुझ्या आठवणीत माझी रात्र सुनी आहे.